New palace म्हणजे छत्रपती शाहू पॅलेस. कसबा बावडा मार्गावर ही एक प्राचीन इमारत आहे. ही इमारत कोल्हापूर बस स्थानकापासून साधारण 3.5 किलोमीटर अंतरावर आहे. 1877 ते 1884 या कालावधीत ही इमारत बांधली गेली. काळ्या सपाट केलेल्या दगडांचा एक उत्कृष्ट नमुना बांधला आहे, जे सर्व प्रवाशांचे मन वेधून घेते. इमारतीचे बांधकाम हे संपूर्ण मजबूत दगडामध्ये करण्यात आलेले आहे. त्याला लागूनच एक बाग आहे. त्याला दगडांच्या भिंतीचे व तारांचे कुंपण आहे. संपूर्ण इमारत 8 कोनी आहे. तसेच 1877मध्ये येथे घड्याळ बसवले गेले आहे. थोड्या अंतरावर येथे बुरुजसुद्धा आहे. प्रत्येक काचेवर शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी लिहिलेले आहे. येथे प्राणी संग्रहालय सुद्धा आहे. आजचे श्रीमंत शाहू महाराजांचे हे निवासस्थान आहे. न्यू पॅलेसमधील आतील बाजूस छत्रपती शाहू महाराजांच्या वस्तू संग्रहालयासाठी जागा केली आहे. यामध्ये कोल्हापूरमधील राज्यकर्त्यांची सर्व माहिती दाखवली आहे. न्यू पॅलेसच्या कुंपणाच्या बाहेरील बाजूस वाहने लावण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. New palace हे महाराष्ट्रातील पर्यटनापैकी एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे आणि वर्षभरामध्ये येथे लाखो पर्यटक भेट देतात. तसेच राज्यातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांना सहलीमार्फत New palace दाखवण्यात येतो. न्यू पॅलेसच्या आतमध्ये गेल्यावर छत्रपती शाहू महाराजांनी केलेल्या शिकारी तसेच त्यांचे अवशेष तेथे ठेवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शाहू महाराजांचे कपडे, त्याचबरोबर विविध वापरातील वस्तू, बसण्याच्या खुर्च्या, इतर वस्तू ठेवण्यात आलेल्या आहे. न्यू पॅलेसला शाहू पॅलेस ह्या नावाने सुद्धा ओळखले जाते. इमारतीच्या समोरच्या बाजूला म्हणजेच बागेच्या बाजूला मोठी घड्याळे बसवण्यात आलेली आहे आणि ते आता सुद्धा चालू आहे. तसेच ज्या ठिकाणी घड्याळ बसवण्यात आलेले आहे तो भाग उंच बांधला आहे, कारण लांबून सुद्धा घड्याळामध्ये किती वाजले आहे ते समजून येण्यासाठी तो भाग उंच बांधण्यात आलेला आहे. पॅलेसच्या बाजूलाच पर्यटकांसाठी स्वच्छतागृह बांधण्यात आलेलं आहे आणि ह्या स्वच्छतागृहाकडे जाताना आजूबाजूला सुंदर झाडे लावण्यात आलेली आहे.
ही इमारत युरोपियन आणि भारतीय वास्तुशास्त्राचे मिश्रण असलेली ही एक वास्तुशिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना मानला जातो. ज्या ठिकाणी प्राणी संग्रहालय आहे त्या ठिकाणीच एक तळे बांधण्यात आलेले आहे. तसेच राखीव जंगलसुद्धा आहे. जंगलामध्ये हरिण, सांबर, मोर यासह इतर प्राणी आहेत. न्यू पॅलेसच्या मध्ये आजही राजघराण्यातील परिवारांचे वास्तव्य आहे. ही इमारत 30 जून 1947 रोजी राजर्षी शाहू महाराज यांच्या जन्मशताब्दी दिनी या राजवाड्यातील तळमजला हा करवीर संस्थानचे शेवटचे छत्रपती मेजर जनरल शहाजी छत्रपती महाराज या नावाने शहाजी छत्रपती म्युझियम म्हणून पर्यटकांसाठी सुरू करण्यात आले. इमारतीमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी भारतात केलेल्या शिकारी तसेच परदेशात केलेल्या शिकाऱ्यांची नोंद ठेवण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ रानकोंबडा, रानडुक्कर, हत्ती, सांबर, बिबट्या, गेंडा, अस्वल इत्यादी आणि त्यातील काही शिकाऱ्यांचे अवशेष आजसुद्धा तेथे दाखवण्यात आलेले आहे. आणि तसेच विविध तलवारी, भाले, विविध तोफा, बंदुका, खंजर, चाकू इत्यादींचं प्रदर्शनसुद्धा ठेवण्यात आलेले आहे. महाराजांनी विदेशातील घेतलेल्या पदव्यांचे प्रमाणपत्र आजसुद्धा तेथे दाखवण्यात आलेले आहे. छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळामध्ये कुस्त्यांना एक महत्त्वाचे स्थान दिले होते. त्यामुळे कोल्हापूरमध्ये विविध तालीम बांधण्यात आलेली होती आणि न्यू पॅलेसमध्ये छत्रपती घराण्यांची वंशावळांची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. नीव पॅलेस हा छत्रपती शाहू महाराजांची शौर्याची गाथा सांगतो. तसेच छत्रपती शाहू महाराज हे एक महान राजा तसेच समाजसुधारक होते. शाहू महाराजांनी सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र आणण्याचे महान कार्य केले आणि छत्रपती शाहू महाराजांनी मराठा साम्राज्याच्या इतिहासात शिक्षणाचा प्रसार, वसतिगृह, गरीब तसेच समाजातून दूर केलेल्या माणसांना त्यांचा अधिकार मिळवून दिला. आजसुद्धा महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेमध्ये शाहू महाराजांविषयी एक आदर, प्रेम आणि एक जिव्हाळ्याचे नाते दिसून येते.